नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 19 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी शेतकरी म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, बाजार हा धुळ्याचा बाजार आहे मित्रांनो, जिल्ह्याचा बाजार आहे, मोठा बाजार आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कशाचा संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर या मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता या ठिकाणी म्हशी वगैरे धुतल्या जातात. मित्रांनो, हा बाजार शेतकऱ्यांचा बाजार आहे. या ठिकाणी मीना बाजार, शेतकऱ्यांचा बाजार आणि एक व्यापाऱ्यांचा बाजार पण असतो. ते प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात, कुरेशी व्यापारी म्हणून असतात. या ठिकाणी गुजरातची खरेदी असते. या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काय किमती असतात, व्यापाऱ्यांच्या काय किमती असतात आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. पाहू शकता हा बाजार या ठिकाणी भरलेला आहे मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झालेली, बरेच शेतकरी या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधून येत असतात. पाहू शकता आपण. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत. बाकीचे व्यापाऱ्यांच्या म्हशी पण आहेत, बाकीच्या शेतकऱ्यांच्या म्हशी पण आहेत या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये आपल्याला जाफर, गीर, मुर्रा अशा जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. पाहू शकता आपण. तुम्हाला फक्त बाजार दाखवतो, बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो. कारण किमती वगैरे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही समक्ष या ठिकाणी खरेदी करा. या ठिकाणी बरेच शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. पाहू शकता या ठिकाणी. दादा, काय ऑफर आहे म्हशीचे?
तिची 1 लाख रुपये म्हणताय.
सांगायला लाख रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी झाली हिचवाली?
तिची मागणी 70-75ची.
70 किंवा 75ला. कुठले आपण?
चोपड्याची.
चोपड्याचे शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरोबर. जनलेली का?
हा, जनलेली ना, 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध दोघा टाइमला सहा सहा आहे का? किती जाप्याची?
दोघा
तिसऱ्यामध्ये आहे का मित्रांनो? तिसऱ्या जाप्याला मित्रांनो जनलेली पाहू शकता या ठिकाणी. दुधाला मित्रांनो 12-12 लिटर दूध आहे. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकरी चोपड्याचे शेतकरी ते पाहू शकता आपण म्हैस वगैरे. चोपड्याचे शेतकरी मित्रांनो, ऑफरमध्ये कमी जास्त होणार आहेत. 70पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली, पण लाखापर्यंत द्यायची त्यांना. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं. नाव नंबर सांगा आपल्याला.
8999.
8999.
523909.
523909. तर मित्रांनो, आपल्याला पाहू शकता आपण या ठिकाणी.